नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, शनिवारच्या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते, त्याचे विशेष असे श्लोक म्हटले जातात, कारण शनिदेव हे आपल्या कर्मानुसार आपल्याला त्यांचे फळ देत असतात. शनिदेवांना कलियुगाचा न्यायाधीश म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितलेलं आहे की जर आपल्यावर शनिदेवांची कृपा असेल तर आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येत नाहीत. शनिदेव आपल्या भक्तांना नेहमी सदैव सुखी ठेवतात, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे संकटे येऊ देत नाहीत. म्हणूनच शनिवारच्या दिवशी शनिदेवांची विशेष पूजा केली जाते, विशेष असे उपाय केले जातात की शनिदेवांची कृपा आपल्यावर व्हावी. म्हणूनच आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत ज्यांच्यामुळे शनिदेवांची कृपा आपल्यावर होते. हा उपाय कसा करावा, कोणी करावा आणि कोठे करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या लेखात जाणून घेणार आहोत. शनिदेव हे असे आहेत की ज्यांचा आपल्यावर आशीर्वाद असतील तर आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही, पण त्यांचा राग एखाद्या भक्तावर असेल तर तो भक्त दरिद्री होतो, त्याला कोणत्याही कामामध्ये यश येत नाही, सतत त्याला संकटांना सामोरे जावे लागते. म्हणून शनिदेव हे आपल्यावर प्रसन्न असणे खूप गरजेचं असतं. यासाठीच लोक अनेक प्रकारचे शनिवारच्या दिवशी उपाय करत असतात, त्यांची पूजा करत असतात, शनिदेवांचे श्लोक म्हणत असतात, मारुती स्तोत्र म्हणत असतात, शनी महात्म्य, शनी अष्टक, हनुमान चालीसा म्हणणे शुभ मानले जाते आणि यामुळेच हे प्रत्येक लोक करत असतात. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी शनिदेवांना व मारुतीला तेल व नारळ अर्पण केले जाते. हे आपण शनिवारच्या दिवशी शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी करत असतो. परंतु शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय हे शनिवारच्या दिवशी केल्यास त्याचे चमत्कारिक अनुभव आपल्याला मिळत असतात. आपल्याला दोन हिरव्या इलायची घ्यायच्या आहेत. या इलायची अखंड असलेल्या पाहिजे, त्या कुजलेल्या किंवा तुटलेल्या नसाव्यात. या दोन इलायची आपण आपल्या पदराला बांधाव्यात. जर आपण ड्रेस घालत असेल तर ओढणीला बांधा किंवा एखाद्या रुमालामध्ये बांधून शनिवारच्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर त्या आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. शनिवारी पूर्ण दिवस हा आपल्याजवळ ठेवाव्यात व रविवारी सकाळी उठल्यानंतर आपल्याला ही इलायची आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे.
त्यानंतर त्या रविवारच्या दिवशी आपल्याला घरामध्ये गव्हाची किंवा कोणत्याही प्रकारची खीर करायचं आहे आणि त्या खीरीमध्ये आपल्याला ही इलायची टाकायची आहे आणि ही खीर नवरा बायको या दोघांनीच खायचं आहे. असा हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या नवऱ्यामध्ये झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. तुमचा नवरा तुमच्या सर्व गोष्टी ऐकेल, तुमच्यावर प्रेम करेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं वाईट बोलणार नाही, तुम्हाला मारणार नाही, तसेच तुमच्यावर ओरडणार नाही व भांडणार देखील नाही. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.